अभी अभी मैंने संत युवराज के नाम से आ, किसी एक आदमी का यहाँ पर एक वीडियो देखा और उसने saibaba जी के बारे में अलग अनप शनप बात की है। मुझे ऐसे लगता है कि इसके आ, दिमाग पर कोई असर हुआ है, इनको ट्रीटमेंट की जरूरत है। इनको यही पता नहीं है कि जब saibaba थे तब saibaba जी ने क्या क्या कार्य किए हैं। इनको यही पता नहीं है कि जब saibaba थे तब saibaba ने सनातन धर्म का पालन किया है। जब वो थे तब उन्होंने रामनवमी उत्सव मनाया, जब वो थे तब उन्होंने गुरु पूर्णिमा का उत्सव मनाया। यहाँ तक कि saibaba जी का जो गुरु स्थान है वहां पर शिवलिंग के भी यहाँ पर प्राण प्रतिष्ठा वहां पर की गई है। सभी साई भक्त जिस जब बाबा थे तब से उनके सब साई भक्त जो, जो है वो सनातन हिंदू धर्म का पालन करते थे। ये आपको बात पता नहीं और बिना कुछ जाने हुए ऐसी गलत बात करना मुझे ऐसा लगता है कि ठीक नहीं है। हम भी सनातनी है, हम भी हिंदू है, लेकिन saibaba हमारे भगवान है। हमारे आस्था को ठेस पहुंचाने का यहाँ पर आपने किसने कहा? हमारे आस्थाओं पर अगर आप ठेस पहुंचाओगे, हमारे भगवान के बारे में अगर आप कुछ गलत बात, बात करोगे तो आपके जैसे के तैसे जवाब दिया जाएगा। और आप कौन हो कि हमें यहाँ पर हिंदू धर्म का यहाँ पर ज्ञान देने वाले? हमें पता है हमारा हिंदू धर्म क्या है और हमें पता है हमारा विचार क्या है। saibaba जी ने पूरे विश्व का कल्याण करने के लिए श्रद्धा सबूरी का मंत्र दिया है और इसलिए आज भी आप मंदिर में आओगे तो यहाँ पर आपको दिखाई देगा कि यहाँ के सारे पूजा पाठ जो है वो हिंदू रीति रिवाज के अनुसार होती है। इसलिए आपके जैसे पागल लोगों से कहने से यहाँ पर साई भक्ति कम होने वाली नहीं और हमारे आस्थाओं को ठेस पहुंचाने का काम मत कीजिए। ये आपको मैं वार्निंग देता हूँ, अन्यथा आपको उसी प्रकार से जवाब दिया जाएगा जिस प्रकार से हमें देना है।
लाखो करोडो भक्तांचं श्रद्धास्थान असणारे आमचे परम दैवत सद्गुरू साहेबांबाबत कायम सातत्यानं कोणी ना कोणी गरळ ओकत असतं. त्यांचा उद्देश हाच असतो की साईबाबांच्या बाबत चुकीचं वक्तव्य केलं तर निश्चित आपला टी आर पी वाढत असतो. मग अशात अनेक महाभाग होऊन गेले, त्यांचं आज नामोनिशान या पृथ्वीतलावरून मिटलेलं आहे, कारण ती सद्गुरू साईबाबांची ताकद आहे. अशामध्येच एक कोणतरी युवराज सिंग ना नावाचा बावळट उठला आणि सद्गुरू साईबाबांच्या बाबत चुकीचं वक्तव्य करत आहे. खरं तर हा युवराज सिंगला असं वाटत असेल की चला आपला कोणी ओळखत नाही, परंतु चला या बा साईबाबांच्या माध्यमातून आपण चुकीचं वक्तव्य केलं तर आपल्याला लोकं ओळखायला लागतील, हा एक टी आर पी वाढवण्याचा दृष्टिकोन असू शकतो असं आम्हाला वाटतं. खरं तर हा भामटा युवराज सिंग खरं तर हा बलात्कारी बाबा आहे, रेपिस्ट बाबा आहे. एका अबाल महिलेचा त्यांनी शोषण केलेला हा बाबा स्वतःला संत म्हणतो, याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं कोणी असूच शकत नाही असं आम्हाला वाटतं. खरं तर आमच्याबरोबर शिर्डीकरांबरोबर साई भक्तांच्या अनेक भावना या ठिकाणी दुखावल्या गेलेल्या आहेत. करोडो साई भक्तांच्या भावना यांच्या वक्तव्यानं दुखावल्या गेलेल्या आहेत. सद्गुरू साईबाबांची केवळ मूर्ती हटवलं नाही, तू हटवले म्हणून काय सद्गुरू saibaba आमच्या मनातून निघून जातील असं नाही आहे. त्याच्यामुळं संत होण्यासाठी या युवराज सिंगला सांगावं लागेल, बाबा खूप काही काही गोष्टी करावं लागतात, का काबाडकष्ट करावं लागतं, स समाजाचे काम करावं लागतं. ज्या सद्गुरू साईबाबांनी या shirdi मध्ये राहून सबका मालिक एक, श्रद्धा सबुरी असे जगाला मूलमंत्र दिले, अशा सद्गुरू साहेबांबाबत बोलणं निश्चितच चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि खऱ्या गोष्टीनं आम्हाला वाटतं की या भामट्याचा का पापाचा घडा भरलेला आहे. आता याचं माझ्या मते यांनी शि shirdi च्या साईबाबांच्या चरणी लीन व्हावं, बाबांची माफी मागावी, तरच कुठंतरी याचं हे का का जे का काळं कृत्य आहे याला कुठंतरी बाबा माफ करतील. कारण याला माहितीच नाही सद्गुरू saibaba काय आहेत. ज्या सद्गुरू साईबाबांनी आपल्या हयातीमध्ये श्री गणेश मंदिर असेल, महादेव मंदिर असेल, शनी मंदिर असेल, मारुतीचं मंदिर असतील, श्री सद श्री दत्तांचे मंदिर आहेत, या ठिकाणी स्थापना केली. असं असताना आपण याच समाजाचे आहोत, त्या समाजाचे आहोत, अशा प्रकारे वक्तव्य करून समाजाची समाजाची दिशाभूल करण्याचं काम खरं तर या युवराज सिंगच्या माध्यमातून झाले असं आम्हाला वाटतं. आता तुम्ही बघा की आपण युवराज सिंग एक क्रिकेटर ओळखतो, आता या भामट्याला ओळखण्यासाठी बाबांची ओळख द्यावी लागली. म्हणून आपण म आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरं तर मी सगळ्या साई भक्तांना विनंती करतो की अशा भापट्या भाप भापट्यां भामट्यांच्या नादी न लागता किंवा त्यांच्या आप वक्तव्यावर एवढं मनावर न घेता सोडून दिलं पाहिजे. हे बलात्कारिक बाबा साईबाबांवर काय बोलणार? कारण ज्या सद्गुरू साईबाबांनी पूर्ण समाजासाठी आपलं आयुष्य वेचलं, सगळ्यांना एका सगळ्या समाजाला समान न्याय दिला, अशी भूमिका सद्गुरू साईबाबांची होती. असं असताना अखिल ब्रह्मांड नायक राजा धीराज युगराज परब्रह्म साईबाबांच्या बाबत बोलणं कितपत यांनी याचं योग्य आहे असं आम्हाला वाटतं. ओम साईराम.